SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सध्या सिन्नर शहरात कोरोनाबाधित रुग्णांची वाढत असलेल्या संख्येबाबत सर्वत्र चिंता व्यक्त करण्यात येत असून प्रत्येकाला आपापल्या जीवाची काळजी सतावत आहे. या आजाराचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी आपली काळजी आपण स्वतः घ्यायची आहे. प्रशासनाच्या वतीने देखील विविध योजना राबवत आहे. त्याच अनुषंगाने शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये संपूर्ण परिसरात औषध फवारणी करण्यात येत आहे. दिवसागणिक सिन्नर शहरातील विविध भागात कोरोनाबाधित रुग्ण सापडत आहे. त्यांना तात्काळ उपचारार्थी रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे. ज्या भागात रुग्ण सापडले तो भाग प्रशासनाच्या वतीने कंटेनमेंट झोन घोषित करून तो परिसर सील देखील करण्यात आला आहे. आपल्या प्रभागातील नागरिकांनी त्याबाबत काळजी घ्यावी यासाठी प्रभाग क्रमांक 5 मधील नगरसेविका सुजाता भगत यांनी जातीने हजर राहत प्रभागात कोरोना विषाणूचा शिरकाव होऊ नये यासाठी औषध फवारणी करून घेतली आहे. नगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या मदतीने पूर्ण परिसरात औषध फवारणी सुरू असून नागरिकांनी स्वतःची काळजी स्वतः घेत शासकीय नियमांचे पालन करावे असे आवाहन देखील यावेळी नगरसेविका सुजाता भगत यांनी केले. SN न्यूजसाठी तुषार काळेसह अक्षय गायकवाड.
सध्या सिन्नर शहरामध्ये कोरोनाच्या आजारामुळे भरपूर पेशंट निघतात आहे. त्यामुळे माझ्या प्रभाग क्रमांक 5मध्ये मी फवारणी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने फवारणी करत आहे आणि जनसेवक राजाभाऊ वाजे तसेच किरण भाऊ डगळे, नगराध्यक्ष किरण भाऊ डगळे, तसेच गटनेते हेमंत वाजे, उपनगराध्यक्ष गोविंदराव लोखंडे यांच्या वतीने माझ्या प्रभागामध्ये कोरोनामुळे फवारणी चालू आहे.